माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे की मुलगी वडिलांविरुद्ध पोटगी मागू शकते का आणि ती पोटगी मंजूर होऊ शकते का? तर याबाबतची माहिती जाणून घेण्या अगोदर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडल्यास तर अवश्य लाईकही करा आणि कमेंटही करा. आता ज्यावेळेस पत्नीला पोटगी सुरू असते त्यावेळेस मेहरबान कोर्टाने पूर्वीच त्या मुलांच्या भरणपोषणासाठी, पालनपोषणासाठी ज्यावेळेस मुलं पत्नीच्या ताब्यात असतात त्याच वेळेस त्या मुलांच्या सकट पत्नी सरसकट पोटगीचा आदेश केलेला असतो. परंतु ज्यावेळेस घटस्फोट होतो आणि ज्यावेळेस पत्नी तिचे सर्व अधिकार सोडून देते, परंतु मुलीचा अधिकार हा संपलेला नसतो. मुलगी ही तिच्या वडिलांकडे पोटगी मागू शकते तिच्या पुढच्या शिक्षणासाठी, तिच्या भरण पालन पोषणासाठी. आता ही नेमकी पोटगी मुलीसाठी किती बसेल आणि ती केव्हापर्यंत, कुठपर्यंत वडिलांनी त्या मुलीला पोटगी द्यायची असते? तर ही पोटगी ज्यानुसार वडिलांचं उत्पन्न असेल, त्यांची मालमत्ता असेल, त्याचे पुरावे जेव्हा कोर्टात सादर केले जातात त्यानुसार मेहरबान कोर्ट पोटगीचा आदेश करतो. आणि ती पोटगी जोपर्यंत त्या मुलीचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांनी त्या मुलीला ती पोटगी देणे बंधनकारक असते. आणि जेव्हा ती मुलगी तो पोटगीचा अर्ज मेहरबान कोर्टात दाखल करते तेव्हापासून ते आदेश झालेल्या तारखेपर्यंत ती पोटगी त्या मुलीला सुरू होते. आता मुलगी ही तिच्या वडिलांकडे कोणत्या कायद्याखाली अर्ज करून वडिलांविरुद्ध पोटगी मागू शकते, तसेच त्यासाठी महत्त्वाचं सायटेशन कोणतं, महत्त्वाचं जजमेंट कोणतं? तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस सेक्शन एकशे चव्वेचाळीस म्हणजेच सेक्शन एकशे पंचवीस सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तर नुसार मुलगी म्हणजे नवीन कायदा कोणता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस सेक्शन एकशे चव्वेचाळीस, ज्याचं जुना जो कायदा होता सेक्शन एकशे पंचवीस सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तरनुसार ती पोटगीचा अर्ज को करू शकते. आता रिसंटली चौदा दहा दोन हजार चोवीसचं कर्नाटका हायकोर्टचं हे जजमेंट आहे, बी सी हनुमंथरा राजू Petitioner versus Kavyashree and others respondent. या कायद्यानुसार आणि ह्या सायटेशननुसार मुलगी वडिलांविरुद्ध पोटगीचा अर्ज मेहरबान कोर्टात करू शकते आणि वडिलांविरुद्ध मेंटेनन्स पोटगी मागू शकते. परंतु ज्यावेळेस मुलगी आईच्या ताब्यात असते आणि ती शिक्षण घेत असते, त्यासाठी हा कायदा त्या मुलीसाठी लागू होतो. मग आता ह्याचवरून वडिलांना वाच वाटत असेल की ह्यातून आता बचाव कसा करायचा किंवा ह्यातून आपल्याला आता घटस्फोट तर घेतला आहे, दुसरा विवाहही केलेला आहे, दुसऱ्या विवाहातून मुलंही झालेली आहेत किंवा होणारही आहेत, मग आता ह्या जुन्या नात्या संबंधातून बाजूला कसं व्हायचं? तर ज्यावेळेस घटस्फोट घेत असतो, ज्यावेळेस घटस्फोट तडजोडीने होत असतो, त्यावेळेस ज्यावेळेस पत्नीला एक रकमी एक अमाऊंट दिली जाते पतीकडून आणि पुन्हा ती भविष्यात दावा करणार नाही, सर्व हक्क अधिकार सोडून देत आहे असं जेव्हा लिहून देत असते, त्यावेळेस पतीनेही आणखीन एक उल्लेख केला पाहिजे की मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या पुढील उदरनिर्वाहासाठी, भरणपोषणासाठी मी एक ठराविक अमाऊंट मुलींच्या नावे ठेवत आहे किंवा मुलींसाठी एक ठराविक अमाऊंट देत आहे त्यांच्या भविष्यासाठी. जोपर्यंत त्या मुलींचा विवाह होत नाही तोपर्यंत त्या मुलींना मी एक ठराविक स्पेसिफिक अमाऊंट देत आहे किंवा देऊन पूर्ण एक एकदम ठराविक अमाऊंट करून ठेवत आहे. असं ज्यावेळेस त्या घटस्फोटामध्ये उल्लेख केला जातो, त्या घटस्फोटामध्ये तसा उल्लेख केल्यानंतर भविष्यात तुम्ही ह्या येणाऱ्या खर्चापासून वाचू शकता. आता हे एक गोष्टीच्या रूपात सांगायचं म्हणजे कसं असतंय, ज्यावेळेस घटस्फोट होतो त्यावेळेस जेव्हा तो जो वडील असतो, जेव्हा तो दुसरं लग्न करत असतो, त्यावेळेस ती जी दुसरी होणारी पत्नी असते तिला आधीच ती अपेक्षित असते की उद्या मलाही मुलं होतील आणि मुलं झाल्यानंतर तुझी पहिलाची पहिल्या पत्नीची जी मुलं आहेत ती तुझ्या प्रॉपर्टीवर हक्क तर सांगणार नाहीत ना, किंवा ती तुझ्याकडनं काही मेंटेनन्स घेणार तर नाही ना. हे साहजिकच आहे. दुसरी जी पत्नी असते ती त्याच्याकडून तसं वचन घेत असते किंवा त्याच्याकडून तसं ते वदवून घेत असते की भविष्यात तुझ्या आणि माझ्या संबंधातून ज्यावेळेस मुलं होतील त्यावेळेस त्या माझ्या मुलांचा अधिकार ही तुझ्या पहिल्या पत्नीची मुलं हेरावून तर घेणार नाहीत ना. हा एक महत्त्वाचा आणि कॉमन प्रश्न सगळ्यांच्या बाबतीत होत असतो. त्यामुळे आधीच पूर्वी सतर्क राहणं आवश्यक असतं.
त्यामुळे जेव्हा जी मुलं असतात ती पत्नीच्या कस्टडीत असतात, साहजिकच आहे, जेव्हा ती अज्ञान मुली असतात तेव्हा साहजिकच जास्त करून ते आईच्याच ताब्यात राहतात. आणि मुलींना जेव्हा कोर्ट विचारतं की बाबा तुम्ही वडिलांकडे राहणार की आईकडे राहणार, त्यावेळेस मुलींचा जास्त कल हा आईकडेच असतो. त्यावेळेस आपण घटस्फोटाच्या वेळे पहिल्या पत्नीकडनं घटस्फोट घेताना सर्व गोष्टी तडजोडी नाम्यामध्ये अवश्य नमूद कराव्यात की मी मुलींचाही खर्च दिलेला आहे. त्यामुळे भविष्यात ती पत्नी त्या मुलींमार्फत त्या मुलींच्या खर्चासाठी तुमच्यावर परत पोटगीचा अर्ज करू शकणार नाही. आता माझं वैयक्तिक मत काय आहे, जर का तुम्ही घटस्फोट घेत असाल आणि तुमचं एकमेकांशी जुळतच नसेल तर अवश्य घटस्फोट घ्यावा. परंतु ज्या मुली असतात त्यांच्या शिक्षणाचा, भरणपोषणाचा खर्च तुम्ही अवश्य कोर्टात मागणी न करता किंवा कोर्टात न जाता आपोआपच स्वतःहून उचलला पाहिजे किंवा तशी ठराविक अमाऊंट पहिल्यांदाच मुलींच्या नावावर करून ठेवली पाहिजे. काय असतं माहिती आहे का, मुलांना मुलींना शक्यतो मुलींना या आत्ताच्या या काळात मुलींना जास्त चांगले संस्कार आणि जास्त चांगलं शिक्षण दिलं की भविष्यात या मतलबी जगात त्यांना कसं जगायचं हे आपोआप समजून जातं. तुम्हाला ठराविक काळापर्यंतच त्या मुलींना सांभाळायचं आहे. त्यानंतर त्या स्वतःच स्वतःच्या पायावर इतक्या सक्षम झाल्या की त्या स्वतःचं काळजी स्वतःही घेऊ शकतात आणि कदाचित म्हातारपणी त्या तुम्हालाही तितकाच चांगला आधार देऊ शकतात.